बुलेटिनच्या सुरुवातीलाच जुन्या पेन्शनसाठी लढा देणाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण जुन्या पेन्शन संदर्भात सरकारनं सुबोध कुमार समिती नेमली होती आणि या समितीनं आता जुनी आणि नवीन पेन्शन योजना जी आहे त्या अंतर्गत मध्यम मार्ग सरकारला कळवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या शिफारसी स्वीकारल्या तर राज्य सरकारला वर्षाला साधारणतः साडेतीन हजार कोटी रुपये बाजूला ठेवावे लागणार आहेत आणि सरकारनं जुन्या पेन्शन संदर्भात अजून तरी ठोस निर्णय घेतलेला नाहीये, पण आगामी काळात निर्णय अपेक्षित आहे. राज्यावर सध्या जवळपास साडेसात लाख कोटींच्या कर्जांचा डोंगर आहे, त्यामुळे त्यात आता सुबोध कुमार समितीच्या या शिफारसी मान्य केल्यास सरकारी तिजोरीवर जुन्या पेन्शनसाठी साडेतीन हजार कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर दरवर्षीचा अपेक्षित महसूल हा पाच लाख कोटी आहे. तिजोरीतील अंदाजे जमा महसूल हा चार पूर्णांक चाळीस लाख कोटी इतका आहे. पगार, पेन्शनचा इतर खर्च छत्तीस टक्के असल्याची माहिती आहे. राज्यावरील कर्जाचा बोजा हा सात कोटी ब्याऐंशी लाख इतका आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.